Kolhapur च्या फुटबॉल क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या उमेश भगत या फुटबॉलपटूनं आज आत्महत्या केली. त्यामुळे कुटुंबीय आणि मित्रमंडळींना मोठा धक्का बसलाय. आज सकाळी पाचगावातील योगेश्वर कॉलनीतील घरात उमेशनं गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. रविवारी त्यांचा वाढदिवस झाला, त्यानंतर आज त्यांनी आत्महत्या केल्यानं त्यांचे मित्रमंडळी सुन्न झाले आहेत.
Kolhapur आतील मंगळवार पेठ इथं भगत कुटुंबीय राहत होते. सध्या हे कुटुंबीय पाचगाव इथल्या योगेश्वरी कॉलनीत राहत होते. उमेश भगत हा फुटबॉल खेळाडू होता. संध्यामठ, अनिल मंडलिक स्पोर्टिंग, जय भवानी, शिवनेरी, फुलेवाडी, सुभाषनगर अशा अनेक संघांकडून उमेशनं फुटबॉल खेळलाय. रविवारी उमेशचा एकोणचाळीसावा वाढदिवस कुटुंबीय आणि मित्रमंडळींकडून साजरा झाला. त्यावेळी उमेशच्या अनेक मित्रांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे स्टेटस ठेवले होते. मात्र आज सकाळी साडेदहा वाजता उमेशनं आपल्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांची पत्नी प्रिया यांनी उमेश यांना गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहिलं. त्यानंतर तेजस रहाणे आणि सासरे बबन भगत यांच्या मदतीनं त्यांनी पती उमेश यांना तातडीनं रिक्षातून सीपीआरमध्ये आणलं, पण त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळं उमेशच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. वाढदिवसाला स्टेटस ठेवणाऱ्यांना आज श्रद्धांजलीचे स्टेटस ठेवावे लागले.